Anganwadi supervisor भरती जाहिरात प्रसिद्ध कधी होणार, असे अनेक महिलांचे प्रश्न आहेत. तर बघा, या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर अंगणवाडी सुपरवायझर भरतीची जी जाहिरात आहे ती जानेवारीमध्ये येण्याची शक्यता आहे, त्यानुसार तुम्हाला तयारीला लागायचं आहे. तर बघा, याच्यामध्ये सरळ सेवेची जाहिरात येणार का अंतर्गत भरतीची जाहिरात येणार असा देखील प्रश्न आता तुम्हाला पडलेला असेल. परंतु जानेवारीमध्ये आणि फेब्रुवारीमध्ये सरळ सेवा भरती आणि अंतर्गत भरती या दोन्ही जाहिराती येण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्यानुसार तुम्हाला तयारीला लागायचं आहे. जर तुम्ही अंगणवाडी सुपरवायझर भरतीसाठी जर तयारी करत असाल तर आपल्याकडे ऑनलाईन बॅचेस या चालू झालेल्या आहेत. तर त्यासाठी तुम्हाला ब्याण्णव चौऱ्याऐंशी अठ्ठावन्न सत्तावन्न झिरो तीन या नंबरवरती संपर्क करून ऑनलाईन बॅचेसची तसेच परीक्षेबद्दलच्या माहितीची माहिती तुम्हाला मिळवायची आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तुम्ही जास्त जणांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना अंगणवाडी सुपरवायझर भरतीबद्दल अपडेट समजेल.